पाटण तालुक्यातील वांग मराठवाडी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये गव्याचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. उमरकांचन गावाच्या हद्दीत धरणाच्या पाण्यात असलेल्या झाडाला शिंगे अडकून गव्याचा मृत्यू झाला. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली. या योजनेचा लाभ 65 वर्ष वयावरील ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे. या योजनेचे फॉर्म फलटण शहर भाजप व माऊली फाउंडेशन यांच्या वतीने गुरुवारपासून भरण्यास सुरुवात झाली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकांनी अनुप शहा यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फलटण तालुकास्तरीय आढावा समिती गठीत करण्यात आली असून या समितीच्या अशासकीय सदस्यपदी शिवसेना तालुका प्रमुख नानासाहेब इवरे तर भाजप महिला आघाडीच्या उषा राऊत यांची नियुक्ती करण्यात आली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फलटण तालुकास्तरीय आढावा समितीचे आमदार दीपक चव्हाण हे पदसिद्ध अध्यक्ष तर तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव सचिव असणार आहेत. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून विविध विकास कामांसाठी 12 कोटी 70 लाख रुपयाचा निधी मंजूर. तालुक्यातील अनेक विकास कामे लागणार मार्गी. खटाव तालुक्यातील सर्वात मोठ्या येरळवाडी धरणात 73% पाणीसाठा झाला आहे. येरळवाडी धरणात 915 क्युसेक्स पाण्याची आवक सुरू आहे. धरण परिसरातील नागरिकांना आणि नदीपात्राजवळील नागरिकांना सिंचन विभागातर्फे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. खटाव तालुक्यातील चितळी येथे गेल्या 5 दिवसापासून वीज पुरवठा खंडित झाल्याने ग्रामस्थांमध्ये संताप निर्माण झाला आहे. याबाबत वारंवार तक्रार करूनही वीज पुरवठा सुरळीत झालेला नाही. वाई तालुक्याच्या पश्चिम भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे धोम धरण 53 आणि बलकवडी धरण 62% भरले आहे. जोर भागात 5 ते 6 पूल पाण्याखाली गेले आहेत. काही पुलांना धोका निर्माण झाला आहे. अनेक ठिकाणी झाडे पडली असून विद्युत पोलही वाकले आहेत.
पाचगणी परिसरात सध्या मुसळधार पाऊस सुरू असून गोडवलीतून दांडेघरकडे जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळल्याने दोन्ही गावाचा संपर्क तुटला, तर पाचगणी शहरातही झाडे पडल्याने वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. पावसाच्या जोरदार सरी कोसळत असल्याने पाचगणी, भिलार, उमरी, दानवली परिसर जलमय झाला आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात 6 दिवस कोसळत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणाचा पाणीसाठा 84 TMCवर पोचला आहे. मागील 24 तासात कोयनानगर 93 मिलीमीटर, नवजा 105 मिलीमीटर, महाबळेश्वरला 182 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगेत सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी जमीन खचणे, घरांच्या भिंती व झाडे पडणे सत्र सुरू आहे. असे असताना शनिवारी सकाळी सातारा कासमार्गे महाबळेश्वर रोडमध्ये धारदेव व आडळ गावाच्या मध्यभागी घाटामध्ये दरड कोसळल्यामुळे बराच वेळ वाहतूक ठप्प झाली होती. रोजगार निर्मितीसाठी महाबळेश्वरमध्ये जाणाऱ्या कामगारांची चांगलीच तारांबळ उडाली. कराड परिसरात पूरस्थिती उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली असल्याने भाजपचे नेते डॉ. अतुल भोसले यांनी भेट देऊन पूरस्थितीची पाहणी केली. कोयना धरणातून सध्या 32,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू असून कोयना नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे संगमनगर येथील जुना धक्का पूल व पाटण येथील मुळगाव पूल पाण्याखाली गेले आहेत. खटाव तालुक्यातील पुसेसावळीत यशवंतनगर येथे अंतर्गत रस्त्याचे पुसेसावळी गटाचे नेते, वर्धन कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रम बाबा कदम यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. फलटण तालुक्यातील तरडगाव येथील श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवा दल या संस्थेच्या वतीने आज रविवार दिनांक 28 जुलै रोजी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन वेणूताई चव्हाण हायस्कूल तरडगाव येथे केली असल्याची माहिती सेवा दलाचे संस्थापक अध्यक्ष सतीश गायकवाड यांनी दिली.